नमस्कार, स्वागत आहे आपल्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तुमच्याकडे थंडी वगैरे आहे का? कमेंट्समध्ये सांगा. कालपासून थंडी पडायला लागली तर चेहरा तर बघा कसं झालं आहे थंडी पडायला लागल्यापासून. थंडी पडायला लागल्यापासून चेहरा तर कसं झालं आहे बघा, एकदम सुकल्या सुकल्यासारखं झालं आहे. मसाला भात केला आहे बघा, खिचडी भात, मसाला भात नाही खिचडी भात केला आहे. गावठी तांदळाचं खिचडी भात केला आहे, सोयाबीन वगैरे टाकून मस्तपैकी. मुलांना लय आवडतो माझ्या खिचडी भात. तुम्हाला पण आवडतो का कमेंट्समध्ये सांगा. तर हाय, इकडं बघा, हाय, हे बघा तुमचीच लाडकी प्रणवी, हे बघा. हां, गाडी बसली, खुर्चीची गाडी केला नाही बघा, बघितलं का? तुमचीच लाडकी प्रणवी बघा, बघा कशी चालली तुझी मस्ती आहे की नाही? मस्ती चालू आहे की नाही? तर कशाला येते? ऐका देवा देवा, बसू दे जरा. ए तशी नको. बघा व्हिडिओ बनवायचं, व्हिडिओ करायचं म्हटलं हे बघा इकडे पोरांकडे पहिलं लक्ष द्यायला लागतोय. ही तर लय बाबा ही आहे माहिती आहे का? हाय केली सगळ्यांनी, आता सगळेजण हाय करणार तुला, सगळ्यांनी हाय करा कमेंट्समध्ये, प्रणवीला विसरू नका. आणि थंडी वगैरे आहे का सांगा कमेंट्समध्ये. जा आता मला व्हिडिओ करू दे. मी आज एवढी खुश आहे, एवढी खुश आहे, एवढी खुश आहे, का खुश असेल सांगा. मी खूप खुश आहे, तर तुम्ही सांगा का खुश असेल कमेंट्समध्ये सांगा. तर आपले आज 20,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत, 20,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत. तर तुमच्या कृपेने आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट खूप छान आहे. आणि खरंच मला आपल्या चॅनलवरती, सोशल मीडियावरती खूप छान भाऊ, खूप छान बहिणी, मामा, मावशा, आजी वगैरे सगळे असे मिळालेत, खूप छान मिळाले. शांत बसा, माहिती आहे का? खूप म्हणजे खूप खरंच एवढ्या सगळ्यांचं प्रेम बघून तर मी हेच झाले बघा, एवढ्या सगळ्यांचं प्रेम. आणि आपल्या संभवचं, माझ्या म्हणजेच माझ्या मुलाचं, तुमच्या भाच्याचं, कोणाचं नातू लागत असेल त्याचा बड्डे आहे 25 नोव्हेंबरला. तर सगळ्यांनी या. मी साधा सिम्पलच करणार आहे बड्डे. बड्डे काय लय मोठा करणार नाही आहे, कारण की घरात 2 पेशंट आजारी आहे, तुम्हाला सांगितलंच. एक तर एकाला तर आणले नाही, पण एकाला आता ती नाकातली तो पाईप काढून कराडला नेणार आहेत.
तरी पण साध्यात साधं आपलं करणार आहे बड्डे मुलाचं. त्याच्या आत्याने अगोदरच कपडे वगैरे घेतलेत त्याला, संभवला शर्ट वगैरे अगोदरच घेऊन ठेवले त्याच्या आत्याने. माझ्याकडं मागतोय, मला म्हणतोय हे घे ते घे, पण माझी <laughs> काय सांगणं सांगू आणि काय नको, जाऊ द्या, खूप कंडिशन बेकार आहे. तर तुमचा सगळ्यांचा सपोर्ट ह्या गरीब बहिणीला असाच राहू द्या शेवटपर्यंत. असंच तुमची माया, तुमचं प्रेम, तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी कायमचं राहू द्या. कारण की आपल्या चॅनलवरती खूप लोकं म्हणजे खूप आजी, आजोबा, मामा असे आहेत गरीब, सॉरी गरीब नव्ह, म्हणजे साथ देणारी, सपोर्ट देणारी मला वयस्कर खूप बघून आणि त्यांचं प्रेम बघून मला खूप माझं मन भरून येतं आहे. माझ्यावरती एवढं कोणी प्रेम केलं नसेल, माझ्या जन्मदात्या आईने पण केलं नसेल एवढं प्रेम, माझ्या भावा बहिणीने पण एवढं प्रेम केलं नाही एवढं मला सोशल मीडियावरच्या माझ्या भावानी, बहिणीनी, आजीनी, मामानी, काकानी सगळ्यांनी जीव माया लावली नाही, जीव प्रेम माया सगळंच. हे सगळ्यांचं प्रेम बघून माझं मन एकदम भरून येतो. खरंच खरंच खूप नशीबवान आहे मी. मला सोशल मीडियावरती तुमच्यासारखे भावंड, मामा वगैरे भेटलेत, आज्या, मावशा, बिवशा सगळेजण भेटलेत. खूप नशीबवान आहे मी, बरं का. तर चला, आणि ह्या गरीब बहिणीकडून, ह्या गरीब लेकीकडून जर काय चुकत असेल तर मोठ्या मनाने सांगा मला, बरं का, तू चुकते म्हणून. चुकत असेल तर तिथं नक्कीच सांगा, आणि तिथं वाईट वागत असेल तिथेही सांगा, बाबा ही तू वाईट वागतेस म्हणून. मी तर वाईट वागत नाही काही गोष्ट, पण तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही नक्कीच सांगा कमेंट्समध्ये. मी जशी असते तसे व्हिडिओ बनवायला येते. आत्ताच इथं आमच्या इथे एक मुलगी मला म्हणली, काय तुझे व्हिडिओ असतात, मेकअप बिकअप करायचे, असे व्हिडिओ टाकायचे. मी जशी असते तसे व्हिडिओ असतात बघा. मी काय एवढे श्रीमंत नाही आणि तेवढं मेकअप करायला माझ्याकडे वेळ पण नाही, काय नाही. माझ्याकडे तुम्हाला दोन मुलं आहेत, मला त्यांचं आवरता आवरता, घरचं आवरता आवरता तेवढं माझ्याकडे मेकअप करायला वेळ नाही. माझे आहेत, माझे चाहते, माझे व्हिडिओ बघणारे आहेत, ते नक्कीच 100% बघतात. दिसण्यावरती माणसाचं काही नसतं, माणसाचं मन स्वच्छ पाहिजे, बरोबर की नाही? तर चला सगळ्यांनी बाय बाय, काळजी घ्या सगळ्यांनी. उष्णता फेकली बघा, तुम्हाला काल पण दाखवलं, इकडून इकडून उष्णता फेकली आहे, लय उष्णतेचा त्रास आहे मला. तर चला सगळ्यांना बाय बाय, भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये. तुमच्यामुळे सगळ्यामुळे 20,000 आपले सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत. बाय.